ठाया आणि विश्रांती घ्यावया कल्पवरी किंवा कल्पावरी असं दोन पाठ आहे. कल्पवरी असा पाठ जोग महाराज मालिकेमध्ये आहे आणि कल्पावरी असा पाठ वास्कर वास्करांच्या मालिकेमध्ये. तुम्हाला विश्रांती घ्यायची ना देवा, चला आळंदीला. काय आळंदीचा महिमा नाही, काय आळंदीमध्ये असं सांगा. त्यावेळेस आळंदी कशी तर पुण्यभूमी ठाव आहे असं सांगितलं.
आळंदी हे गाव
आळंदी.